इकडे बघा बबडीची चिना. हे बबडे, कशा वाटते तुला? भारी रे. बोलवते बघ. मामा बोलवते बघ, मामा बोलवते बघ.
ए सोना, गुदू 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 गुदू.
हमला हमला अचानक हुआ, हमला करने वाला कौन था?
पिंचू शेठ.
बबली थी, बेबो था.
Bye bye, see you. आम्ही चाललो आमच्या गाडी.
आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आम्ही देवलान चाललो. तर चला. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आम्ही देवलान चाललो. तर चला. चला, आपण जाऊया देवळात.
आम्ही आता देवलाच चाललोय 12 वाजता.
नाही, 11:30ला.
आम्हाला 12ला मंदिरात जायचं आहे.
हसून दाखव, हसून दाखव. केसा बांधा.
बघ कशी हसली आता हसली.
हसते ती कौशी. तिला समजला काहीतरी चालवली म्हणा. आणि आम्ही आहे ना आता मंदिरांशी पण जाऊन आलो. आया आया, बाप्पा घरी झाला तू.
आया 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 आया.
आम्ही आता घरान चाललो. आणि इकडे आहे ना नवीन, आणि इकडे आहे नवीन वडा बनवायला घेतला आणि साबुदाण्याचं. त्याच्यात मी टाकलं बटाटे, साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि मीठ. तर घेते मी आता मिक्स करून. तर चलो.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि मी आफ्टरनून नंतर ब्लॉग चालू केला आहे, चैत्रालीनी मॉर्निंगलाच चालू केला ब्लॉग. आणि मी चाललो आता पनवेलला, पप्पांचं काम आहे जरासं. काम म्हणजे पप्पांची गाडीची NOC आणायची आहे जाऊन मला. तर ती घरात आम्हाला असं वाटलं की ऑनलाईन आली, तर ऑनलाईन माझ्या बाईकची आली होती, तर ती आहे माझ्याजवळ, गाडीची नाही आहे. तर त्यामुळं मी आता चाललो. आम्ही बोलतोय कोण ना कोण असतंच बरोबर, आज कोणीच बरोबर नाही. <laughs> आणि चैत्रालीचा फोन आला.
ब्लॉग चालू करायला घेतल्यावर फोन करते ती. तिला काय समजतं काय समजत नाही. जस्ट मी पनवेलला आलतो. पनवेलला आल्यानंतर काम काय झाला नाही, NOC त्याही दिली नाही. बोलतो ज्यांच्या नावावर गाडी आहे तेच लागतील बोलतो NOCसाठी. मी त्यांना बोललो का मी पप्पांच्या नसलेल्या प्रॉपर्टीचा मालक आहे बरं. ते बोलतं असलेले प्रॉपर्टीचा मालक जरी असतं तरी बोलतं आम्ही NOC दिली नसती बोलतं. तर NOC तर नाही भेटली. <clears throat> त्यासाठी चैत्रालीने काय लस्सी सांगलेली आहे पनवेलशी, तर तिथं लस्सी घ्यायला चालले मी. लस्सी घेतो आणि तुमच्याशी बोलतो. लस्सी घेतली आणि घरी निघलो. ही लस्सी घेतली आणि मी चैत्रालीने सांगितलं लस्सी, लस्सी घेतली, निघलो घरी. आता जायला चला तर चलते है घर पे. चलो गाडी चली, गाडी चली, पम पम पम. लय ऊन पडतं आज. पिंचू.
आणि यात ना मगाशीच आलं आणि इकडं बघ. ए गोला कोण आहे? बघू दे, बघू दे. सोनू इथे बघ.
मम्मी बोलते बघ, मामा बोलते बघ, मामा बोलते बघ.
ए सोनू, गुदू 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 गुदू.
हमला हमला अचानक हुआ. हमला करने वाला कौन था?
पिंचू शेट.
बबली थी, बेबो था.
ए.
अरे मी खाली सरकलो.
पिंचूला काय आणायचे पिंचू तुला आता? कशी वाटते ब हा, कशी वाटते ब?
गाडी वरतो, गाडी लागते तू कधी.
हमला अचानक हुआ. हमला करने वाला कौन था?
बघते बघ कशी.
दिसते की दिसते.
आया आया.
हमला अचानक हुआ. हमला करने वाला कौन था?
आ करा.
हाँ.
काय अटकला का बघते ती बोटा घालून कशान.
इकडे इकडे बोटा घेते ना कशात इकडे बाई.
हमला अचानक हुआ. हमला करने वाला कौन था? बबली थी, बेबू था, काका था.
तोंडान बघ कशी बोट घालते शाला आगाव.
आ.
छी छी.
बाबा आता के बोलतो बुरुमला यो बुरुमला यो बुरुमला यो बुरुमला. मस्ती करायला.
चाव म्याव करा का ते हसत ते.
थांब, तुझंच काम धर कर.
इथे कसली पोरी आली तिच्या.
बघू.
ही बघ, कानावर बापाशी दाखवली मगाशी. बघ.
पोरी ना आली.
आणि आम्ही आहे ना आता CNG भरायला थांबलो. नाही इकडे यांचा काय केलंय. आ नको नको डॅडी नको.
एक गालाशी असते. काजल नाही लावला लावता. मी गोरी आहे का नाही बघा. कसं बिना पावडरची गोरी ना तुम्ही पावडर लावून काल.
फाउंडेशन बिउंडेशन लिवली, पावडर बोलतोस.
बाबा, मेकअप करून आला का कोणत्या त्यांची?
मेकअप. पर्सनल मिनी मेकअप ठेवले म्हणून.
मेकअप वाली.
पर्सनल ठेवले, पर्सनल.
आणि आता आहे ना मला मामा भेटला.
ए, टाटा करा, टाटा Tata Tata, bye bye, see you.
bye.
Bye कर, बाय.
आम्ही चाललो आमच्या गाडी. टाटा करा. कुठे चालले तू?
हे आणि आम्ही आता आहे ना बेबी मध्ये आलोय. इकडे बघा बबडे किचीला. हे बबडे, कशा वाटते तुला? भारी रे. चलो झुम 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 झुम. पक्या आलशी होशील रे तू. कशी परली त्याच्या. ए, कशी आहे आमची गाडी? ए, कैसा आहे आमरी गाडी, कशी आहे?
हा एकच पीस आहे.
मग चांगला वाटतो कलर पण.
हाच घ्यायचा.
घे.
तुम्ही सांगा.
ही गाडी कशी आहे?
मस्त आहे, घेता का?
हा.
नंतर तिला अजून वर्षाची झालं, पप्पा फिरवायला नेतील ना तिला गावात.
गावाम पिराटी. बबडे, हे बबडे, बबडे.
ही 2199ची आहे आणि ही 27.
आणि इथून आम्ही फर्स्ट क्राय मधून, फर्स्ट क्रायच आहे ना तो?
हो, फर्स्ट.
फर्स्ट क्राय मधून बेबीला ही घेतली.
जास्त नाही, फक्त कितीची फटका दिला बाबू? फक्त 3 रुपये.
राहू दे. आणि दे रे बाबा.
दादू.
मस्त आहे ही. दुसरी दोन बघलेली आम्ही याच्यामध्ये. ही म्हणजे 2 in 5 आहे ना काहीतरी बोलली ती.
Fine one.
5 in 1 आहे, सॉरी, 5 in 1 आहे. म्हणजे फास्ट पद्धतीने आपण घेऊ शकते.
म्हणजे तिला अशी आहे.
हे बघ किती दिलेले.
अशी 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 अशी.
हां, आता अशी मम्मी घेणार, हां, असे पप्पा घेणार, असा मी घेणार.
अशी मी जे ह्या दोन मी जे.
अशीही घेणार. <laughs> नाही, असं घ्यायचा आणि सगळी कामं करायची. घरात कामं करायला चैत्राली कंटाळत होती ना, म्हणून आम्ही घेतली.
वा, जसं की विंचू गरमीन राहावं नाही. तिला आम्ही आहे ना बाहेर जाऊन राहून आता आम्ही फिरायचा प्लॅनिंग आहे, त्यासाठी घेतली मेन. आणि मेन गोष्ट अशी का पनवेल वगैरे गेलो ना, कडे हाताचा पाळणा होतं माझी नाही यांचेच, म्हणून ते आपण ती घेतलेली आहे.
म्हणून ही अशी बांधणार मी हिला अच्छी पद्धतीने आणि नेणार. काय बाबडे?
याच्यात माझं हे सगळं ठेवायला वगैरे.
आवडली तुला? चल आता. चल, मांकलला भेटायला जाऊ, चल आपण.
चल मांगल.
आम्ही ना फर्स्ट मधून निघलो आणि बाबूबाईला भेटायला चालले. बाबूबाईच्या बरोबर एक काला मकार, एक लाल मकार पण चालवले आम्ही.
आणि बाई आवरा निरकून बघतो तो. दे मग पैसे पे कर.
हॅलो.
स्कॅनर द्यायला.
हॅलो, आवाज नाही.
आवाज नाही का? आला तर ना. बाईला रेनकोट शिवायचा आहे, त्यासाठी आम्ही चाललो बाबू बाईच्या जवळ.
नाही. स्पायडरमॅनचा सूट.
स्पायडरमॅनचा शूट चालेल मग, चल स्पायडरमॅनचा शूट जाऊ.
भेट पाड्या उरणला.
तर आम्ही चाललो वाशीला आता.
आणि इकडून आहे ना मी पायकोण वेफर घेतो. आता आमची सोनाची मम्मी बघत असेल, तिने बघून घ्या, पायकोण वेफर घेतो मी. आणि इकडे आहे ना यो नवीन गॅस.
जास्त पॅक होते
चला चालू करा शुभात आणि
काय चालू आता?
चालू करा.
त्यांचं थांब, बसवतो नाही. ओके,
हो चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बाबा बाबा, काय
कमी जास्त पण होते बघ.
ती बघ. हो भारी
कसं आहे काम?
भारी आहे. मॅगी आणूया आपण बनवायला.
3,000 रुपये.
ऑफ.